छावा. मित्रांनो, छावा, ज्यांना आपण छावा म्हणून ओळखतो, ते शंभुराजे अर्थात छत्रपती संभाजी महाराज यांचे संपूर्ण जीवन संघर्षमय होते. छत्रपती शिवाजी महाराज मुघलांशी लढण्यात गुंतलेले असताना लहानपणीच आईच्या प्रेमापासून वंचित झालेल्या शंभूराजांचा माँसाहेब जिजाऊंनी सांभाळ केला. माँसाहेबांची माया आणि संस्काराच्या छायेखालीच संभाजीराजे मोठे झाले. पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी राहणाऱ्या मावळ्यांच्या मुलांसोबतच संभाजीराजे लहानाचे मोठे झाले. सर्व जाती धर्माच्या मुलांशी त्यांचे जवळचे संबंध होते. त्यातीलच एक मुलगा म्हणजे रायप्पा महार. शंभुराजे आणि रायप्पा महार हे लहानपणापासून जिवलग मित्र होते. तुळापूर जवळील तव गावाचा रहिवासी रायप्पा हा अगदी सावलीसारखा शंभूराजांबरोबर राहायचा. पुढे रायप्पाचा पराक्रम बघून शंभूराजांनी त्याला आपला अंगरक्षक म्हणून नेमले. एकदा शंभूराजे लहान असताना एकदा अमात्य अण्णाजी दत्तो माँसाहेब जिजाऊ आणि शिवाजी महाराजांजवळ शंभूराजांची तक्रार घेऊन आले आणि म्हणाले, महाराज, शंभूराजे रायप्पा महार या महार जातीतील मुलाच्या घरी जेवायला जातात. ही तक्रार ऐकून शिवरायांनी हसून त्या तक्रारीकडे दुर्लक्ष केले. कारण जातपात पाळणे, जातपात पाहून मैत्री करणे हे माँसाहेबांनी त्यांना कधीच शिकवले नव्हते. उलट 18 पगड जातींच्या मावळ्यांना सोबत घेऊन महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. तसेच महाराजांनी त्यांच्या राज्यात कुणालाही जातपात पाहून मानाची पदे दिली नाहीत. निष्ठा आणि कर्तबगारी बघूनच महाराज नेमणुका करायचे.
पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी राजांनी सुद्धा अनेक लढायांमध्ये पराक्रम गाजवला. म्हणूनच आपण त्यांना छावा या नावाने ओळखतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या दरबारातील काही कारस्थानी लोकांनी फितुरी केल्यामुळे 1 फेब्रुवारी 1689 रोजी औरंगजेबाचा सरदार मुकर्रबखानाने संगमेश्वरावर हल्ला केला. त्यावेळी मराठ्यांच्या सैनिकांची संख्या खूप कमी असल्यामुळे मुघल सैन्याने छत्रपती संभाजी राजे आणि कवी कलश या दोघांना जिवंत पकडून कैद केले. त्यावेळी रायप्पा दुसऱ्या कामगिरीवर असल्यामुळे शंभूराजांबरोबर नव्हता. अत्यंत नियोजितपणे त्यांना बहादूरगड येथे औरंगजेबासमोर आणले. तिथे संभाजी राजांचा खूप छळ करण्यात आला. आपला राजा शत्रूच्या कैदेत आहे आणि शत्रू राजांचा छळ करत आहे हे ऐकून शंभूराजांचा मित्र रायप्पा खवळला. राणी येसूबाईंची आज्ञा घेऊन मोजक्या सैनिकांसोबत बहादूरगडावर निघाला. गडाजवळ त्याला भिस्ती लोक दिसले, जे युद्धात जखमी झालेल्या सैनिकांना पाणी पाजण्याचे काम करीत होते. त्या लोकांमध्ये सामील होऊन रायप्पाने मुघल सैन्यात प्रवेश केला. औरंगजेबाची 5 लाख सैनिकांची छावणी बहादूरगडाच्या पायथ्याशी होती. मुघलांच्या सैनिकांना पाणी पाजताना रायप्पाने संभाजी महाराज व कवी कलश यांना साखळदंडात बांधून त्यांची अपमानजनक धिंड काढण्यात येत आहे हे पाहिले. त्यामुळे त्याचे भान सुटले. तो खवळला आणि तो लगेच धावत आपल्या राजाकडे निघाला. त्याच्यामध्ये आलेल्या 2 अंमलदारांना त्याने क्षणात कापले. रायप्पाचा हल्ला अगदी अनपेक्षित असल्याने बादशहा औरंगजेबासहित सर्वजण हादरले. रायप्पाने संभाजी राजांच्या अंगावरील साखळदंड तोडण्याचा खूप प्रयत्न केला, पण ताबडतोब मुघलांच्या हजारो सैनिकांनी रायप्पाच्या अंगावर जागोजागी वार केले. त्याच्या अंगातून रक्ताच्या धारा सुरू झाल्या. तो आपल्या राजांना पाहत राजांच्या पायाजवळच अखेरचा श्वास घेऊन शहीद झाला.
आपल्या राजासाठी शहीद होणारा धन्य तो रायप्पा, धन्य त्याचा व आपला राजा छत्रपती संभाजी. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.